अमेरिकेतील कुख्यात सेक्स ऑफेंडर Jeffrey Epstein प्रकरण पुन्हा एकदा जगभरात चर्चेत आलं आहे. US department of जस्टिसने तब्बल 30 लाखाहून अधिक कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट जाहीर केले आहेत. या डॉक्युमेंट्समध्ये अनेक ग्लोबल लीडर्स, बिझनेसमॅन आणि पॉलिटिकल पर्सनॅलिटीज यांचे नावं समोर आल्यामुळे अमेरिका तसेच भारत ही पॉलिटिकल स्टॉर्म निर्माण झाला आहे. नेमकं काय आहे या डॉक्युमेंटमध्ये, भारतातील कोणत्या नावांचा उल्लेख आहे आणि यावर सरकार व विरोधकांची भूमिका काय आहे, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी तेजश्री, तुम्ही पाहतात South Mumbai News channel. Jeffrey एप्स्टीनला 2008 साली सेक्शुअल असॉल्ट प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं होतं. मात्र फेडरल ट्रायल टाळण्यासाठी त्यांना प्रॉसिक्युशन सोबत प्ली डील केल्या, त्यामुळे जन्मठेपेची शक्यता असताना त्याला फक्त 18 महिन्यांची शिक्षा झाली. या शिक्षेदरम्यान त्यांचा दिवसातून 12 तास, आठवड्यातून 6 दिवस ऑफिसला जाण्याची परवानगी होती. सुमारे 13 महिन्यानंतर त्यांची प्रोबेशनवर सुटका झाली. 2019 मध्ये एप्स्टीनला पुन्हा अटक झाली. यावेळी मायनर गर्ल्सच्या ट्रॅफिकिंग सारख्या गंभीर आरोप ठेवण्यात आला, पण ट्रायल सुरू होण्याआधीच न्यूयॉर्क मधील तुरुंगात त्याचा मृत्यू झाला. अधिकृतरित्या सुसाईड सांगितलं गेलं, पण त्यावर आजही अनेक प्रश्न उपस्थित केले जातात. आता जाहीर झालेल्या नव्या फाईल्समधून एप्स्टीनचे संबंध America, Britain, Australia, Norway, Slovakia आणि इंडियामधील प्रभावशाली लोकांशी होतं असे दिसून येते. मात्र एक गोष्ट स्पष्ट आहे, केवळ नाव डॉक्युमेंटमध्ये असणं म्हणजे ती व्यक्ती दोषी आहे असं होत नाही. आतापर्यंत नाव आलेल्या कुणावरही थेट गुन्हा दाखल झालेला नाही. इंडिया संदर्भातील भाग विशेष चर्चेत आहे. एप्स्टीन आणि इंडस्ट्रियलिस्ट अनिल अंबानी यांच्यातील ईमेल्स आणि मेसेज समोर आल्याचं सांगितलं जातं. हे संवाद 2008 नंतरचे असून त्यामध्ये प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांचा US आणि इस्रायल दौऱ्यांबाबत चर्चा झाल्याचा उल्लेख आहे. 2017मध्ये डोनाल्ड ट्रम्प US president झाल्यानंतर मोदी ट्रम्प मीटिंग संदर्भात काही कम्युनिकेशन झाल्याचा उल्लेख डॉक्युमेंट्समध्ये आहे. एक ईमेल मध्ये एप्स्टीनने मोदी यांचा इस्रायल व्हिजिटमुळे अमेरिकन पॉलिटिक्सवर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झाल्याचा दावा केल्याचं समोर आलं आहे. त्याच काळात इंडिया इस्रायल डिफेन्स डीलमध्ये वाढ झाल्याचं दिसून येते. 2019 लोकसभा इलेक्शनमध्ये नरेंद्र मोदी यांना मोठा बहुमत मिळाल्यानंतर एप्स्टीनने अमेरिकन स्ट्रॅटेजिस्ट स्टीव्ह बॅनन यांच्याशी संवाद साधला. मोदी बॅनन मीटिंगची शक्यता व्यक्त केली होती असा उल्लेख आहे. मात्र अशा कोणत्याही बैठकीचा अधिकृत पुरावा उपलब्ध नाही. तसेच अनिल अंबानी यांना अशा निर्णयांमध्ये अधिकृत भूमिका होती का, हेही स्पष्ट झालेले नाही. ह्या फाईल्समध्ये बीजेपी नेते आणि माजी डिप्लोमेट हरदीप सिंग पुरी यांचं नावही समोर आलं आहे. 2014 ते 2017 दरम्यान ईमेल एक्सचेंज आणि न्यूयॉर्कमध्ये भेटी झाल्याचा उल्लेख आहे.
मात्र हरदीप सिंग पुरी यांनी स्पष्ट केले आहे की सर्व संवाद स्ट्रिक्टली प्रोफेशनल होते आणि कोणताही गैरव्यवहार झाला नाही. दरम्यान गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने या आरोपांना फेटाळून लावले आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचे म्हणणं आहे की दोषी ठरलेल्या गुन्हेगाराचा ईमेल्स आणि स्टेटमेंट्सला अनावश्यक महत्त्व देण्याचं कारण नाही. दुसरीकडे काँग्रेस पार्टीने प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांना या विषयावर स्वतः स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी केली आहे. Epstein Files मध्ये खुलासे गंभीर असले तरी केवळ नाव समोर येणं म्हणजे दोषी ठरणं नाही, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढील चौकशीमध्ये आणखी काय तथ्य समोर येतंय याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. आज आपण जाणूनच घेतलं, पण तुमचे मत काय आहेत आणि ह्यात आणखी कोणाचे नाव समोर येणार आहेत, आणखी कोणते विक्टिम्स दिसणार आहेत, हे पाहणं अति आवश्यक ठरेल आपल्याला. तर तुम्ही पाहत होतात South Mumbai News.